नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. बीड जिल्ह्यात प्रशासनाविरोधात ग्रामस्थांचा संताप उसळला. नाळवंडी, चिंचोली, दहीफळ, पिंपळगाव आणि लोणतगाव या पाच गावातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याच्या मागणीसाठी पाठपुरावा करत आहेत. पण आजही रस्ता न झाल्याने ग्रामस्थांचा संयम सुटला आणि त्यांनी रस्ता नाही तर मतदान नाही असा इशारा देत आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. ग्रामस्थांनी बैलगाडी आणि अर्धनग्न मोर्चा काढत बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला. मात्र पोलिसांनी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरच अडवला. त्यानंतर ग्रामस्थ संतप्त झाले आणि रस्त्यावर ठिय्या देत घोषणाबाजी सुरू केली. संतप्त ग्रामस्थांचा सवाल, तुमच्यापेक्षा इंग्रज बरे, आम्ही भारतात राहत नाही का, असा थेट प्रश्न प्रशासनाला विचारत ग्रामस्थांनी आपला संताप व्यक्त केला. ग्रामस्थांचं स्पष्ट म्हणणं, जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत मतदानही होणार नाही.
आम्ही सांगणार आहोत की आमचा रस्ता बराबर नाही. आमची एखाद्या वेळेस डिलिव्हरीचं पेशंट आम्ही कशात आणायचं? आम्हाला सोय नाही, काय नाही. आजी त्या अजित दादाला म्हणावा गा हे रिक्षा घेऊन या तिथं, रिक्षा मग कसं होतंय बघू. हा, रिक्षात बसून या. आम्हाला सोय नाही, काय नाही, म्हणून आम्ही गाडी बैलात डिलिव्हरीचं पेशंट आणतो.
किती वर्ष झालं मावशी तुमच्या गावाचा रस्ता नाही?
चार पाच वीस वर्ष झालंय, वीस.
बरं, ह्या वीस वर्षाच्या काळामध्ये निवडणुकीच्या टायमाला जे नेते तुमच्या गावामध्ये आले त्यांनी तुम्हाला प्रत्येक वेळेस असं सांगितलं असेल की आम्ही रस्ता करून देऊ,
हा हा, करून देऊ म्हणतात, करते क- करून देऊ म्हणतात आणि करीतच नाहीत. मतदान आम्ही करणारच नाहीत ह्या बारीस.
मग यावेळेस तुम्ही मतदान करणार आहात का?
नाहीत करणार, नाहीत करणार. रस्ता झाला तर मतदान करणारच नाही तर आम्ही पेट्या वापस लावत.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाणार होतात, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून आपल्या अडवणूक केली जाते मोर्चाची. या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
आम्ही रीतसर, तुम्ही पाहत आहात, आम्ही रीतसर लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत, परंतु प्रशासनाने आमच्यावर दबाव आणलेला आहे. हे जर असं चाललं, आमचे लोक पंचवीस वर्षापासून या रस्त्याकरता आंदोलन करतात. तुम्ही जर आम्हाला असे रस्त्याकरता अडवत असताना तर तुमच्यापेक्षा आम्हाला इंग्रज बरे होते. तुम्ही जर आमच्या आमच्या लोकांनी आंदोलन, आमचं लोकशाही मार्गाने आंदोलन आहे, आम्ही तुमच्याकडून रितसर परवानगी घेतलेली आहे, तरी पण आम्हाला पुरुष पोलीस प्रशासन येऊन अडवतं इथं. आमच्या नुसत्या बैलगाड्या जाऊन देत नाहीत. आम्ही जर बैलगाडी, आमचा रस्ता तुम्ही येऊन बघा, इथं पोलीस प्रशासन प्रशासनाने आमच्या रस्त्याला येऊन बघा, आमच्याकडे कुठलंच वाहन येत नाही. आम्ही त्या अनुषंगाने आम्ही इथं बैलगाडीने आलो होतो आणि तरी पण पोलीस प्रशासन आमच्यावर दडपशाहीचा हे करीत असेल तर आम्ही जगायचं कसं? अहो सरकारला कळायला पाहिजे ना, तुम्ही आम्हाला जर मुख्य का काम आहे आमचं फक्त रस्ता.